बार्शीटाकळी पिंजर संपूर्ण महामार्गावर सिरकोटचे संपूर्ण डांबरीकरण, प्रवाशांमध्ये आनंद. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता श्री प्रसाद पाटील आणि शाखा अभियंता आकाश आगरकर यांच्या पुढाकाराने बार्शीटाकळी पिंजर कारंजा या संपूर्ण महामार्गावर वेळोवेळी डागडुजी करण्यात येत असून आता नव्याने संपूर्ण महामार्गावर पुन्हा सिलकोटचे काम अत्यंत पारदर्शकतेने करण्यात येत असल्यामुळे या मार्गावरील सर्व प्रवाशांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. बार्शीटाकळी पिंजर कारंजा या महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले होते. त्यामुळे वाहनधारकांना आपले वाहन चालवताना मोठी कसरत करावी लागत असे आणि अपघात सुद्धा मोठ्या प्रमाणात होत होते. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या शाखा अभियंता यांना ज्या ज्या वेळेस सूचना केली त्या त्यावेळी त्यांनी डागडुजी केली. रस्त्यावरील त्याचेच भरले होते, परंतु आता नव्याने त्यांनी संपूर्ण महामार्गावर पुन्हा सिलकोटचे दर्जेदार असे बांधकामाला सुरुवात केली आहे. त्यामुळे संपूर्ण महामार्गावर डांबरीकरण करण्यात येत आहे. त्यामुळे रस्त्यावरील सर्व खड्डे नाहीसे झाले आहेत. आता नव्याने सिलकोटचे काम दर्जेदार होत असल्यामुळे वाहनधारकांना आपले वाहन चालवताना सोपे जाईल आणि अपघात सुद्धा होणार नाहीत याची दक्षता सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता श्री प्रसाद पाटील आणि शाखा अभियंता आकाश आगरकर यांनी घेतल्यामुळे प्रवाशांमध्ये एक आनंद निर्माण झाला आहे. जेव्हापासून शाखा अभियंता म्हणून आकाश आगरकर हे रुजू झाले तेव्हापासून बार्शी टाकळी तालुक्यातील सर्व रस्त्यांची दुरुस्ती करण्यात येत आहे. शाखा अभियंता यांनी वरिष्ठांचे मार्गदर्शनानुसार बार्शी टाकळी तालुक्याचा एक चेहरा मोहरा बदलून टाकलेला आहे. सध्या परिस्थितीमध्ये तालुक्यात अनेक ठिकाणी नवीन रस्त्याचं बांधकाम केलं जात आहे. सदर बांधकाम शासकीय अंदाजपत्रकाप्रमाणे केले जात असून दर्जेदार चांगले होत असल्यामुळे तालुक्यातील नागरिकांना आणि प्रवाशांनी आनंद व्यक्त केली आहे. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.